ए चाल आज येतो हे चालेल.
तू ठेवलं ना?
ए बाई, बॉल बघ क्या ग.
चांगलं. आंबे जास्त पिकले तर एक एकदम म्हणलं ह्याच्या आपण आंब्याच्या पोळ्या करून ठेवाव्या. ऊन पण चांगलं पडलंय आज. आंबा पिळून घेऊ सुरुवातीला.
पातेलभर रस झाला की.
हम्म. रसाच्या अंदाजाने मी साखर टाकते. तीन वाट्या रसाला एक वाटी साखर टाकली तरी चालेल, पण आंबा आंबट गोड ह्याच्यावर पण अवलंबून आहे. आता ह्याच्या गाठी अशा रवीने साखर पण विरघळून घ्यायची आणि गाठी पण फोडून घ्यायच्या. मिक्सरमध्ये केलं तरी पण चालेल. तर मी मोठी मोठी ताटं घेतलेत, थोडंसं तूप लावून घेते ताटांना. ताटांना तूप लावून घेतलं. आता त्याच्यात आपण थोडा थोडा रस घालू आणि असं पसरून घ्यायचा. आणि ह्याला आता चांगलं दोन दिवस उन्हात वाळवून घ्यायचा.
अशी ताटं भरून ठेवलेत उन्हाला आणि जसं मला उंचावर जितके छान ठेवता येईल अशी ठेवले ती. दहा ताटं भरले ती. जवळजवळ अडीच लिटर रस झाला होता. अडीच लिटरचं पातेलं भरलं होतं, तर दहा ताटं भरून घेतलेत. आता ह्याला चांगलं कडकडीत दोन दिवस वाळवून घ्यायचं आणि नंतर बघू काय होतंय ते. चांगल्या कडकडीत उन्हात अशा आपण दोन दिवस रस वाळवून घेतलाय ताटा ताटात टाकलेला. बघू निघतात काय. कडा अशा आपण सुरीनं सोडवून घेऊ. कडा सोडवल्या की असे लगेच निसटते ताटापासून. तर हे तर मला थोडीशी हे झाली तर मी सुरीनं काढून घेते. तर मस्त अशा आपल्या पोळ्या सगळ्या काढून झाल्या त्या. तर मी एकावर एक अशा ठेवल्या त्या आणि काही पोळ्या मी अशा मधनं हे करून रोल करून ठेवल्या ते. पोळ्या ठेवायला थोडंसं अडचण येते, मोठं भांडं लागतं आणि रोल म्हणलं की आपल्याला छोट्या डब्यात पण असं घालून ठेवायला येतं आणि बऱ्याच दिवस अशा छान राहतात, खराब होत नाहीत. तर तुम्हाला आपली आंबा पोळी रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.